हा, पहिली गोष्ट म्हणजे मनस्वी आनंद आहेच, परंतु या यशामागे आमचं इंदिराबाई ललवानी ज्युनियर कॉलेज इथला जो स्टाफ आहे, उपप्राचार्य असतील, प्राचार्य असतील आमचे, किंवा आमचा संपूर्ण स्टाफ आहे, तसंच आमच्या मॅनेजिंग कमिटीमध्ये किशोर महाजन आहेत, राजूभाऊ महाजन आहेत, या सर्वांचं सहकार्य पहिल्यापासूनच होतं आणि आईवडिलांचे आशीर्वाद तर होतेच, परंतु तिची मेहनतही तितकीच होती. आज आपण पाहतो की सगळीकडे क्लासचा पेव संपूर्ण महाराष्ट्र का देशभरामध्ये आपल्याला जाणवतो, परंतु एक वाखाणण्याजोगी गोष्ट माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये मी एक सांगेल की कुठल्याही प्रकारचे क्लास न लावता आज ही अभिमानाची गोष्ट तिने काढून करून दाखवलेली आहे. आणि नक्कीच भविष्यामध्ये साधारणपणे एम बी बी एसला जाण्याची तिची इच्छा आहे, त्याच्यामुळे कदाचित तिला नीट रिपीट वगैरे करावी लागते, परंतु तिची चिकाटी पाहिल्यानंतर आम्हालाही थोडीशी एन्करेजमेंट ही मिळालेली आहे आणि म्हणून भविष्यामध्ये ती स्वप्न पूर्ण करेलच अशी मला आशा आहे.
तिने आमच्या ज्या अपेक्षा होत्या त्या पूर्ण केलेलं आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
अ, सर्वप्रथम तुम्ही सर्व इथे आले व मला आभ- अ, माझे अभिनंदन केले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अ, मी वर्षभर कुठल्याही प्रकारचे क्लास लावलेले नव्हते, फक्त कॉलेजवर अ, त्यामुळे म्हणजे कॉलेजच केलं संपूर्ण रेग्युलर, त्यामुळे अ, नव्वद पॉईंट त्र्याऐंशी टक्के मला मिळाले. त्यासाठी माझ्या सर्व शिक्षकांचे प्रथम अभिनंदन. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मी अभिन आभार मानेल ते माझ्या मम्मी पप्पांचे, कारण हे मी मिळवू शकले कारण मम्मी पप्पांचा खूप सपोर्ट होता. आता पुढे मला एम बी बी एस करायचं आहे, पण यावेळेस नीट माझा स्कोअर कमी येईल, त्यामुळे मला रिपीट करायचं आहे, पण मला पूर्ण खात्री आहे की मी पुढच्या साडेसहाशे तरी नक्कीच स्कोअर करेन. तुम्ही क्लास वगैरे कुठे जॉईन नका करा, फक्त तुमचे कॉलेजचे शिक्षक जे सांगतात ते रेग्युलर फॉलो करा. रो जो तुम्हाला रोजचा होमवर्क वगैरे असतो तो हे हे करा आणि बस. बाकी दुसरी कॉ क्लासेस खूप आहे, पण काही गरज नाही त्या गोष्टीची, कारण मी बघितलं क क्लासेस लावून पण मुलं सत्तर आणि पंच्याहत्तरच्या वर जाताना पण काय फायदा त्या क्लासचा. त्यामुळे कॉलेजेस रेग्युलर करा आणि एक्सटर्नल वगैरेच्या नादी नाही लागलं तेच बरं आहे.